पुण्यातील कोथरूड परिसरातील असलेल्या एका लॉन्समध्ये नृत्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एक जण स्वच्छतागृहात व्हिडिओ काढत असल्याचं काही जणांनी चर्चा केल्यानंतर एकच गोंधळ उडाला. यावेळी पळून जात असलेल्या आरोपीला तेथील कामगारांनी पकडले आणि चोप दिलाय. घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन त्याचा मोबाईल तपासला असता तर त्याने महिलांचा नव्हे तर पुरुषांच्या स्वच्छतागृहात लघुशंका करणाऱ्यांचा व्हिडिओ काढला असल्याचं दिसून आलं. याबाबत लॉन्समधील एका कामगाराने पोलिसात फिर्याद दिली. यावरून मंगेश जवाहिरे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. तरुणाने स्वच्छतागृहात लघुशंका करतानाचे व्हिडिओ काढल्याचा धक्कादायक हा प्रकार समोर आला. व्हिडिओ चित्रित करणाऱ्या तरुणाला नागरिकांनी चोप दिलेला आहे. तरुणाने स्वच्छतागृहात लघुशंका करतानाचे व्हिडिओ काढलेले आहेत, मात्र त्या ठिकाणी पळ काढताना त्या ठिकाणच्या कामगारांनी या तरुणाला पकडून चांगलाच चोप दिलेला आहे. त्याचे दृश्य आपण pudhari Newsवरती पाहतोय. खळबळजनक असा प्रकार समोर आला. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी पुण्याहून आपले प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत जोडले आहेत. बालाजी, अतिशय खरं तर किळसवाणा असा हा प्रकार आहे की लघुशंका करतानाचे व्हिडिओ चित्रित करण्यात आले तर या तरुणाने मात्र नागरिकांनी त्याला पकडून चोप दिला. काय सविस्तर या घटनेवरची माहिती?
कारण अतिशय हा म्हणजे विचित्र प्रकार आहे असं म्हणावं लागेल, कारण हे जे व्हिडिओ केलेत ते पुरुषांचेच व्हिडिओ केलेत, महिलांचे व्हिडिओ यापूर्वी अनेक आरोपींनी केल्याचं आपण पाहिलेलं होतं. मात्र पुण्यातल्या डी पी रोडवरती एक नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. रविवारी सात वाजता हा सगळा कार्यक्रम होता आणि त्याचवेळी तिथल्या स्वच्छतागृहामध्ये एक व्यक्ती जो आहे तो व्हिडिओ चित्रित करत असल्याचं तिथल्या लोकांना समजलं, तशी चर्चा झाली. त्यानंतर तिथल्या लोकांनी या व्यक्तीला पकडलं, चांगला चोप दिला आणि त्याने पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिले. मंगेश जवाहिरे नावाचा हा व्यक्ती आहे जो ह्या सगळ्या पुरुषांची लघुशंका करतानाचे व्हिडिओ काढत होता. त्यानंतर त्याचा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. अलंकार police स्टेशनमध्ये त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचा मोबाईल ज्यावेळेस पोलिसांनी पाहिला त्यावेळेस police सुद्धा आश्चर्यचकित झाले की हा मुलांचे पुरुषांचे लघुशंका करणारे व्हिडिओ काढतोय. त्यामुळे किळसवाणा तर प्रकार आहेच, मात्र विचित्र सुद्धा प्रकार आहे. त्यामुळे आता याची चर्चा होतीये. मात्र अशा पद्धतीने का केलं याचा तपास आता पुणे police करतायत, तो पुणे पोलिसांच्या ताब्यात आहे. त्यामुळे अधिक काय त्याची सगळी या करण्यामागे हेतू होता हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. करण.
नक्कीच बालाजी, या संदर्भात आगामी काळात नेमकी चौकशी आणि ती नेमकी काय माहिती हाती लागते हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. व्हिडिओ चित्रित करणाऱ्या तरुणाला नागरिकांनी चांगलाच चोप दिलाय. लघुशंका करताना स्वच्छतागृहामधील व्हिडिओ या तरुणाने काढले होते, मात्र त्या ठिकाणी स्थानिक त्या ठिकाणच्या कामगारांनी त्या तरुणाला पकडून चांगला चोप दिलाय.